ड्रोन शेती, नवे तंत्रज्ञान आणि फायदे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतीत मोठी क्रांती घडत आहे. ड्रोन शेती म्हणजे ड्रोनच्या मदतीने पीक व्यवस्थापन, फवारणी आणि निरीक्षण करणे. ड्रोन शेती म्हणजे काय? ड्रोनचा उपयोग कोणकोणत्या गोष्टींसाठी होतो? त्याचे फायदे आणि मर्यादा कोणत्या आहेत? सरकार कोणत्या योजना देते? जर तुम्हाला आधुनिक शेतीत रस असेल आणि उत्पन्न वाढवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. ड्रोन शेती म्हणजे काय? ड्रोन म्हणजे एक स्वयंचलित उडणारे यंत्र, जे हवेतून फवारणी, निरीक्षण आणि जमिनीचे सर्वेक्षण करू शकते. ड्रोन शेतीसाठी कशी मदत करते? फवारणीसाठी कीटकनाशक, खत आणि बुरशीनाशक अचूक प्रमाणात फवारले जाते. पिकांचे निरीक्षण ड्रोनमधील कॅमेऱ्यांच्या मदतीने पिकांची स्थिती तपासता येते. माती परीक्षण जमिनीतील पोषणतत्वे आणि पाणी साठवण्याची क्षमता मोजता येते. सिंचन नियोजन योग्य ठिकाणी पाणी व्यवस्थापन करता येते. यामुळे कमी वेळेत अधिक काम होऊन उत्पादन वीस ते तीस टक्के वाढू शकते. ड्रोन शेतीचे फायदे. वेळेची बचत. पारंपरिक पद्धतीने फवारणीसाठी तासनतास मेहनत घ्यावी लागते, पण ड्रोनमुळे कमी वेळेत जास्त क्षेत्रावर फवारणी करता येते. एका तासात पंचवीस ते तीस एकर क्षेत्रावर फवारणी करणे शक्य आहे. उत्पादन खर्चात बचत. ड्रोनमुळे खत आणि कीटकनाशकाचा योग्य प्रमाणात वापर होतो, त्यामुळे अनावश्यक खर्च कमी होतो. मजुरीचा खर्चही वाचतो. शेतकरी यांची आरोग्य सुरक्षित राहते. कीटकनाशक फवारणी करताना शेतकरी वर्गाला विषारी पदार्थांचा थेट संपर्क टाळता येतो, त्यामुळे आरोग्याचा धोका कमी होतो. पीक उत्पादन वाढते. ड्रोनच्या मदतीने कीटकनाशक आणि खताची योग्य प्रमाणात फवारणी केल्याने पीक तंदुरुस्त राहते आणि उत्पादन वीस ते तीस टक्के वाढू शकते. पाण्याचा योग्य वापर. ड्रोन जमिनीतील आर्द्रता तपासून योग्य ठिकाणी सिंचन करण्यास मदत करते. कोणत्या पिकांसाठी ड्रोन उपयोगी आहे? गहू आणि तांदूळ खत आणि पाणी व्यवस्थापनासाठी. ऊस कीटकनाशक आणि फवारणीसाठी. मिरची आणि फळे अचूक निरीक्षणासाठी. सोयाबीन आणि डाळी पीक आरोग्य तपासणीसाठी. ड्रोनमुळे कोणत्याही प्रकारच्या शेतीत फायदा होतो, पण मोठ्या जमिनीवर हे जास्त फायदेशीर ठरते. ड्रोन शेतीसाठी भारत सरकारच्या योजना.
PMKisanDroneYojana. Drone खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळते. खास करून F P O, farmer producer organisation यांना जास्त मदत मिळते. कृषी विभाग अनुदान योजना. सरकार वीस ते पन्नास टक्के सबसिडी देते. शेतकरी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून अर्ज करू शकतात. नाबार्डकडून कर्ज योजना. ड्रोन खरेदीसाठी अल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध आहे. ड्रोन खरेदीसाठी आवश्यक अटी. शेतकरी वर्गाकडे किमान दोन एकर जमीन असावी. ड्रोनचे योग्य प्रशिक्षण घेतले पाहिजे. तुमच्या जिल्ह्यात ड्रोनसाठी कोणती योजना लागू आहे याची माहिती स्थानिक कृषी अधिकारी किंवा सरकारी वेबसाईटवरून मिळवा. ड्रोन शेती करताना घ्यायची काळजी. ड्रोनचे परवाना घ्या. Directorate General of Civil Aviation च्या नियमांनुसार परवान्याची गरज असू शकते. योग्य प्रशिक्षण घ्या. ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण घ्या. हवामानाची तपासणी करा. जास्त वारा किंवा पावसात ड्रोन वापरू नका. सुरक्षितता नियमांचे पालन करा. रहिवासी भागात ड्रोन वापरताना योग्य अंतर ठेवा. ड्रोन शेती म्हणजे भविष्यातील आधुनिक शेती. वेळ, पैसा आणि मेहनत वाचवायची असेल तर ड्रोन शेती अत्यंत फायदेशीर आहे. सरकारच्या अनुदान योजनांचा लाभ घ्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून उत्पादन वाढवा. तुम्हाला ड्रोन शेतीविषयी आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय किसान, जय भारत.